किती एकर होतं रामदास आपलं?
सहा एकर होतो हा.
सहा एकर होतं काय?
हा, सहा एकर.
बरं बरं बरं. तरी किती टन माल गेला असेल सहा एकरात?
सहा एकरात तरी एक शंभर टन आहे तर आसपास गेला असेल सगळं.
शंभर टन.
हा, अजून चालूच आहे.
ओके.
हा.
आणि ॲव्हरेज रेट काय मिळाला?
अवरेज रेट वीस रुपये पर्यंत बसला की सगळा सरसकट म्हणलं तर, कारण सुरुवातीला तीस बत्तीस न कंटिन्यू चालला आणि त्याच्यानंतर पंधरा दिवस दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये ह्या हिशोबाने चालला.
हां.
मग अवरेज काढलं तरी वीसचं तर पडलंच बघा.
ओके.
हा.
आणि व्हरायटी आपली कोणती होती?
रजनीश होती.
रजनीश होती ना?
रजनीश होती.
बरं. अमित साहेब येत होते का रेग्युलर?
आम्ही साहेबांमुळे तर झालं सगळं. परत मी तुम्हाला फोन करायची गरज पडल्या म्हणतो की.
बरं बरोबर.
आम्ही साहेबांना म्हणजे काय त्यांची त्यांनी येणार सांगणार प्रॉपर सगळं हे झाल्यामुळे तुम्हाला फोन करायचा काय विषय झाला नाही तर कशाला फोन करू तुम्हाला. अडचण आली तर करणार की.
बरं बरोबर आहे.
तुम्ही कामात असताय उगं तुम्हाला डिस्टर्ब करायचं काय कामच नाही.
Right right right.
मग इथं चाललं सगळं शेड्यूल प्रॉपर ना, प्रॉपर सगळं आपलं आपलं इथं मनाच्यात आणतो औषध सगळी.
हां.
एक हात मागमोर केला नाही बा.
नाही ना?
हे हे तुम्ही जे नाही.
नाही, म्हणून तर प्लॉट ॲक्च्युली विषय काय होतो मला सांगतो बरं का.
हा हा.
आम्ही as a M X B company म्हणून बरं का सगळ्यांना मार्गदर्शन करताना व्य व्यवस्थितच करतो आहे.
हा हा.
काय मग अमित पाटील असू देत, मी असू देत किंवा बाकी शुभम असू देत किंवा आमची टीम असू देत काय.
हा हा. कोणी असू द्या हो.
हां, आमचं <clears throat> guidance हे प्रॉपरच असते.
प्रॉपरच.
शेतकरी बी त्या तयारीचा पाहिजे की त्यांनी प्रॉपर तेवढं इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे, वेळेवर केलं पाहिजे आणि सांगाल ते केलं पाहिजे.
अहो साहेब, रोजचे सत्तर ऐंशी हजार पट्टी यायला लागल्यावर पाच सहा हजार फवारणी टाकाय काय अडचण? आता मला हजार लिटर पाणी लागत होतं बा.
प्रोडक्टचे रिझल्ट काय वाटतात?
हा,
प्रोडक्टचे रिझल्ट
रिझल्ट एक नंबर रिझल्ट, काय विषयच नाही.
मला वाटतं गॅलियम वगैरे आपण अगोदरपासून वापरत होतो ना बागेला.
पहिल्यापासून सगळेच आपण गेले प्रिस्काशील प्रत्येक गोष्ट सगळ्या आपल्या पहिल्यापासून चालू जाईल.
बरं बरोबर.
पहिलं म्हणजे बिल टोचल्यापासून शेड्यूल आपली चालू आहे, ते आतापर्यंत शेड्यूल चालूच आहे आपलं.
हां.
आता उगाच साहेब म्हणलं जरा लांबता हात घ्या, कारण आता काय संपत आला प्लॉट, त्यामुळे आता काय जास्त हे केलं नाही.
मी आजनाच्या लोकांना पण एकदा प्लॉट बघायला जावं म्हणून सांगितलं होतं.
होय, आलती.
आलते का?
काय काय हा बरेच सारखे येऊन प्लॉट बघून हे ते काय प्लॉट म्हणजे प्लॉटच होता सोडा. असं बॉक्सात चाळीस किलोच्या बॉक्सात दोडका बसत नव्हता बा.
हां ना.
एवढी ती साईज आणि हिन त्याचा नेसतान काळुकी हिन काय चमक किती एवढा मोठा दोडका साहेब, असं चमक म्हणून गेली ना बा त्या दोडकीची.
बर.
असं हार्ड वाटतच नव्हतं, एकदम असं सॉफ्ट मध्ये.
हां ना.
बाकीचं टाकलेत आपण सगळं.
ओके. कॅप्रिस, गॅलियम, प्रिस्कासिल, ॲस्कोग्रीन.
हा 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 हे ही तर बंदच नाही. आठवड्यातनं दहा दिवसा पिरियड मध्ये एक हात असायचा, त्याचा काय विषय नव्हता.
बरं बरं. ड्रिपनं पण.
हा, रेग्युलर हात आपलं सगळं बऱ्यापैकी वापरलं, पण प्लॉट लय जबरदस्त बसला होता.
जाऊ दे, तुम्ही समाधानी आहे ना, विषय संपला.
प्लॉटचं काय नाही.
तुम्ही समाधान तुम्ही समाधानी म्हटलं विषय संपला आमच्या इथे.
नाही नाही समाधानी म्हणजे काय, असा प्लॉट मी आतापर्यंत एक वर्ष झालं दोडका करतोय साहेब, तुम्हाला माहितीच आहे. तीन एकराचा प्लॉट होताच पण कधी जुळलं नाही ते. पण ह्यावेळी मी सहा एकर केला होता, रिस्क घेतली होती.
बरं.
मग तुम्हाला मी म्हणलं होतं खिशात रुपया नाही बघा, हे उचलून पैसे याजान काढलेत पैसे, ह्या ह्याच्यात कुस्तीच करावं लागते.
हं.
शेड्यूल तेवढं मी पाहिजे तसं वापरतो. तुम्ही फक्त सांगा पैसे किती जाऊ दे, पण प्लॉट माया मनासारखा, मनासारखा नाही, मना डबल आला प्लॉट.
बरं बरं.
मी एक दिसाड दोन तीन टनाची अपेक्षा ठेवली होती मी, कारण तेवढंच मला माहित होतं, तेवढंच निघलं तरी बास झालं म्हणायचे.
हां.
एक दिसाड तीन टन निघला तरी बास झालं. ही रोज तीन टन माल निघाला, रोज किती तोड द्या माल हाय असं, किती तोडला तर हाय असाच माल माग.
हां ना. बरं बरोबर.
आणि असं वातावरण कसलं पावसाळ्याचं दिवस आणि हे आणि ते तसल्या ह्याच्यात प्लॉट कधी असं प्रॉब्लेम आला नाही. असं काही क्लिअर वातावरण नाही बाबा.
राईट राईट.
आता आता इथनं मोर कसं आहे, थोडं थोडं वारसांडलंय जरा, एवढं अटॅक होत नाही किंवा एवढं जरा हे होत नाही. तसल्या पडत्या पावसात त्याच्या यायला प्लॉटवर काय कुठं स्पॉट नव्हता.
बरं बरोबर.
पाऊस कंटिन्यू चालू, बंद पाऊस कुठं मोठं पाऊस पडायचं बारकं पडायचं, चिरचिर आभाळ बंद नाही काय नाही, पण प्लॉटवर कुठं स्पॉट दिसला नाही कुठं.
हां.
एक महिना तर का नाही कंडा प्लॉट चालला बा, कंडा म्हणजे कंडा, रोजचा अडीच तीन तर फिक्सच होत.
बरोबर. हां. हां ना.
हा, आणि तिथनं आता एक वीस दिवस झालं वावर, म्हणजे एक एक महिना वीस दिवस कंटिन्यू.
मग काय विषय.
आणि प्लॉट चालू किती दिवशी झालाय साहेब आपला?
हां.
चालू पस्तीसाव्या दिवशी प्लॉट चालू झालाय.
बरोबर.
पस्तीसाव्या दिवशी प्लॉट चालूच होत नाही कोणाचं.
बी टोकल्यापासून.
बी टोचल्यापासून पस्तीसाव्या दिवशी प्लॉट चालू झालाय वा.
राईट.
आणि झाकला होता प्लॉट अक्षरशः चालू वाया चालू जसा झाला तसं रिपीट चालू झाले.
हां.
असं नाही की बाबा पहिले एक चार तोड कमी निघालाय तिथनं मोर जरा थोडी थोडी रुटीन धरली, असं नाही. पहिला पूजा गेल्यानंतरच एक सातशे किलो निघाला, तिथनं मोहरीचे दोन टनानं सूर धरलाय, दोन अडीच दोन अडीच तीन अडीच तीन असा कंटिन्यू माल तोडायचा उरकत नव्हता, वळी मागे ठेवायची पाळी यायची.
तिचं हे रामदास, याचा विषय काय माहिती आहे का?
हा
आपण जे गॅलियम कॅप्रिची हे जे प्लॉट्स देतो का नाही, प्रिस्कासेल असू दे, पॅक्सकोर आहे, कॅल्फ्यूड आहे, काय ह्या प्लॉटमध्ये एवढा दम जबरदस्त आहे काय, आपलं खतंसुद्धा खतंसुद्धा जास्त लागत नाही.
हा हा हा. अहो प्लॉट पस्तीसाव्या दिवशी चालू झाला हो साहेब.
तुम्ही लागली खत जास्त कधी सांगितले मी.
हे कुठलं खत काय कशाचं काय त्याचं वर लय कुठं काय कुठं ते लिक्विड नाही. चार दिवसात तीन तीन दिवसात एक ठिकाण लागायचं.
हां. राईट.
नाही म्हणलं करायचं तर धंदा एकच करायचा, फोकस देऊन करायचा आणि चांगला करायचा, मग मागे सरायचं नाही म्हणलं मला. आणि त्यामुळं एक ते एकच धंदा केला आणि रिझल्टही चांगला मिळाला. म्हणून मी आता तुम्हाला फोन लावलाय, नाहीतर मग काय अडचण झाली नाही, फोन कसं करू.
बरं बरोबर आहे की.
हा नाही पण झालं व्यवस्थित झालं बा, काय नाही अडचण, सगळं एकदम दणदणीत झालंय.
चला, चांगली गोष्ट आहे. ठीक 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 आहे.